नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर सध्याच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे. अनेक पालक विचारत आहेत की आमचं डॉक्युमेंट सबमिट करण्यात आले आहेत, परंतु ॲड ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे की नाही हे कसं कळणार? तर अठ्ठावीस तारखेपर्यंत ही मुदत देण्यात आली आहे. तर पोर्टलवरती शाळानुसार देखील ॲडमिशन किती कन्फर्म झालेले आहे तर हे तुम्ही पाहू शकता. तर याचा माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपण चॅनलवरती अपलोड केला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता. तर याचबरोबर तुम्ही तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तर याच्या माध्यमातून देखील तुम्हाला शाळेमध्ये तुमचं जे ॲडमिशन आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते कन्फर्म झाले की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर याचबरोबर तुमच्या ॲप्लिकेशननुसार देखील तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे, डॉक्युमेंट कन्फर्म व्हेरिफिकेशन झालेले आहेत की नाही हे तुम्ही पाहू शकता. तर यासाठी सर्वप्रथम आर टी ई पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर येथे आल्यानंतर ॲप्लिकेशन वाईज डिटेल अर्जाची स्थिती या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे तुमचा जो आर टी अंतर्गत जो लॉग इन नंबर आहे तुम्हाला जो प्राप्त झालेला आहे तो तुम्हाला येथे टाईप करायचा आहे आणि त्यानंतर येथील गो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या पाल्याचं संपूर्ण नाव आल्याचं पाहायला मिळेल आणि तेथे ॲडमिशन स्टेटस तुम्हाला चेक करायचा आहे. येथे ॲडमिटेड अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच तुम्हाला या संदर्भात जे पंचायत समिती आहे तेथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट घ्यायचे आहेत. एज्युकेशन विभाग जो आहे पंचायत समिती अंतर्गत, तर येथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेससाठी शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे किंवा शाळेमध्ये जाऊन या संदर्भात त्यांना माहिती द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अर्जानुसार तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तर याच्यानुसार तुमचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे की नाही ते तुम्ही पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अठ्ठावीस तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदत दिलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यांचं निवड झालेली आहे अशा पालकांनी आपल्या पाल्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.